गेल्या अनेक दिवसांपासून विद्यमान आमदार आणि माजी आमदारांमध्ये अनेक मुद्द्यांवरून शाब्दिक चकमक उडत असल्याचं धुळ्यात बघायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी माजी आमदार अनिल गोटे यांनी शहरातील कोट्यवधी रुपयांच्या भूखंड आमदार शाह यांनी हडप करत असल्याचा आरोप केला असतानाच आता आमदार फारुख शाह यांनी देशाशी गद्दारी करणाऱ्या तेलगी प्रकरणाची ईडीकडे तक्रार करणार असल्याचा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांना दिलाय.
असं ईडीमध्ये तक्रार करायची असं इंग्लिश करावं लागतं. हां, आता यांचं इंग्रजी ज्ञान किती मला माहीत नाही काय, पण त्याने ईडीकडे जावं, सीबीआयकडे जावं, कुठे जावं काय, ह्या सगळ्या चौकशा होऊन गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही सापडलेलं नाही, शस्त्र सापडलेलं नाही काय. तुम्ही शोधावं, विचारून घ्यावं सगळं.
मला असं वाटत नाही. आता हे बघा, आपण हे जे अनेक लोक पहिले हे त्यांना म्हणजे माझ्या विरुद्ध काय बोलायचा ते त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे, हा माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा, तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार.
तर माजी आमदार अनिल गोटे यांनी देखील आमदारांना प्रत्युत्तर देत असताना आमदार फारुख शाह यांनी ईडीकडे जावं, सीबीआयकडे जावं किंवा आणखी कुठेही जावं असं थेट आव्हान आमदार शाह यांना दिलंय. सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule.